आमगाव तालुका पत्रकार संघाचे प्रचार प्रमुख राधाकिसन चुटे यांच्या वाढदिवसानिमित्त ग्रामपंचायत बोरकन्हार परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी आंबा, जाम, जांभूळ आणि इतर जातीची झाडे लावून वाढदिवस साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त उपकार्यकारी अधिकारी नारायण जईमवार, सरपंच रवींद्र घरत, उपसरपंच लखनसिंग कटरे, अनुप शुक्ला, दिलीप देशमुख, चंद्रकांत गौतम, पत्रकार इशुलाल भालेकर, रेखलाल टेंभरे, वैशाली दिदी, कल्पना दिदी, नायब तहसीलदार रमेश रिनाईत, ग्रामसेवक अविनाश रहांगडाले, नरेंद्र शुक्ला, झुमक बोपचे, अनिल खडशिंगे, मंगला कापसे, लता पारधी, संगणक उल्हास तुरकर, परिचर रामलाल बागडे, माजी सरपंच भोजराज ब्राह्मणकर, संतोष कोरे, चंद्रसेन बोपचे तसेच इतर गावातील नागरिक आणि ग्रामपंचायत सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी राधाकिसन चुटे, N T V news Marathi, Gondia.